रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज जो टायटल जो लावलेला आहे, 100% फायदा इथं खरेदी करण्यामध्ये. तुम्हाला हे ऐकायचं असेल तर बघा, एक इन्फॉर्मेशनवाला व्हिडिओ असणार आहे. इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे, कारण की मला आयुष्याचा 35 वर्षाचा अनुभव आहे रिअल इस्टेटचा आणि मला काही फीज वगैरे नाही पाहिजे, काही कमिशन नाही पाहिजे. तुम्हाला ऐकायचं असेल, तुम्हाला खरंच झोपडपट्टीतून निघायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक कामाचा, महत्त्वाचा असणार आहे. मला माहिती आहे, रिअल इस्टेटचे खूप मोठे मोठे चॅनल आहे आणि त्याच्यासमोर माझा व्हिडिओ, हा जो बसलेला व्हिडिओ आहे, ते 0 0 0 आहे. पण माझे जे एक्सपिरियन्स आहे त्यांच्यापेक्षा खूप जास्त आहे. ते लोक टाइमपास करतात, ते लोक खोटं बोलतात, पण आपण इथं येऊन सत्य खरी इन्फॉर्मेशन आपल्यासारख्या मिडल फॅमिली, गरीब या लोकांना आपण देतो आणि आपल्याला असं वाटतं की तुमचं सुद्धा घर व्हावं, तुमचा सुद्धा फ्लॅट नाही, EMI वरती नाही, फालतूगिरी नाही, झोपडपट्टीमध्ये नाही, एक गुंठा 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती तुमचा घर व्हावं आणि 100% तुम्ही तिथं राहायला जावं आणि ही झोपडपट्टीची किरकिर नाही पाहिजे. त्यामुळंच मी माझा हा चॅनल बनवला आणि एवढ्या लोकांचे विश्वास बसले, लोक आले, लोकांनी बघितलं मी काय बोलतो, काय दाखवतो आणि रोजचे लोक बघत राहतात. आपले विषय वेगवेगळे असू शकतात, चॅनलवरती येणारे व्हिडिओ पण वेगवेगळे असू शकतात, पण मनामध्ये एक धास्ती लागती की आपल्यासारख्या मिडल फॅमिली, मी पण गरीबच आहे, मी पण मिडल फॅमिली माणूसच आहे, तर सगळ्यांना घर भेटलं पाहिजे. जे आज पुण्यामध्ये राहतात त्यांचे आयुष्य गेलं रेंट भरण्यासाठी, पण त्यांना कोण सांगू इच्छितो शकलं नाही की आज तुम्ही इथं खरेदी करा. सगळे जे एजंट, ब्रोकर जे काय आहे, आपले आजूबाजूचे लोक, ते म्हणतात इथंच खरेदी करा, इथंच करा. पण इथं खरेदी करून काय भेटणार आहे? 15 लाखामध्ये काय भेटणार आहे? हॅलो सर, ऑफिस कुठं आहे? मी सांगतो, मी तुम्हाला सगळं काय सांगणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मी सगळे माहिती देतो. पहिला माहिती, इन्फॉर्मेशन घ्या, सगळं सांगतो. एक मनापासून, एक हृदयापासून तुमचा बंधू, तुमचा भाऊ बसलेला आहे इथं. मी सांगण्यासाठीच आलेलं, मी टाइमपाससाठी, खोटीसाठी नाही आलेलं. मी माझा आयुष्याचा जो एक्सपिरियन्स आहे 35 वर्षाचा, 12 वर्षाचा, 12 काय 10 वर्षाचा होतो तेव्हापासून मी या रिअल इस्टेटच्या कामामध्ये जुंपलेलो होतो आणि भरपूर ॲग्रिकल्चर लँडबद्दल पण चर्चा करू, सगळं करू. तुमचे काय प्रश्न आहे तुम्ही सांगा मला. चष्मा लावलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही दिसणार मला, तुम्ही सांगा मला बिंदास. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, धन्यवाद. खूप दिवसानंतर लाईव्ह आलेले ना, ओके. बरं, मला अजून एक प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही मला बघता तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, चांगलं वाटतं. आणि जे रिकामे टेकडे जे कमेंट असतात ना, तुम्ही बडबड करतात किंवा बोलतात, त्या लोकांना चप्पल पडती. नाही, माझे काही शब्द चुकले असेल माफ करा, पण मला राग का येतो माहिती का? कोण चांगलं बोलत असेल, कोण लोकांच्या हिताबद्दल, परिवाराबद्दल बोलत असेल तर ते एकदमच सांगा मॅचेस. ओके ओके, सांगतो मी, सगळं सांगतो. मंडळी बघा, आपल्याला झोपडपट्टीतून लोक निघू देणार नाही, आपले नातेवाईक पण आपल्याला निघू देणार नाही. आपल्याला म्हणणार की इथंच पाहिजे, इथंच सगळं आहे, इथंच हे आहे, इथंच ते आहे. एक वेळ आमच्या बरोबर पण तेच झालं होतं. बघा, मी 10 वर्षाचा होतो तेव्हापासून या रिअल इस्टेटमध्ये होतो. 12, 15, जसं जसं वय वाढू राहिलं, हे कल्याणी नगर, विमान नगर, कोरेगाव पार्क, वडगाव शेरी, चंदन नगर, अगदी अगदी वाघोली, सगळं काही डोळ्यासमोर बसलं. Okay okay okay. Vishal Rahul, मी विशाल राहुल 2022 ला पाहिला. धन्यवाद. 2022चा व्हिडिओ पाहिलं का? मला आहे ना, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा ना, नंबर घ्या, नंबर घ्या 9028750499. बरेचसे लोकांचे मेसेज येऊ राहिलेले, सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. जे जे लोक मला बघत आहे, मेसेज एवढे करत आहे, तर नंबर घ्या माझा 9028750499. मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी सगळ्यांच्या बरोबर जेवढं होईल तेवढ्या लोकांबरोबर मी स्वतः संवाद साधणार, स्वतः बोलणार आहे त्यांच्याबरोबर. ओके, तर मंडळी, मी जेव्हा आपण इथं होते की मी 10, 12, 15 वर्षाचा होता आणि त्यावेळेस कल्याणी नगर, विमान नगर, कोरेगाव पार्क हे सगळं डोळ्यासमोर बसलं. आणि घरच्यांना, वडिलांना पण बोललो मी, आईला पण बोललो की आपण जागा खरेदी करू, 1 गुंठा घेऊ, 2 गुंठा घेऊ. आई वडील म्हटले नाही नाही नाही, जागा नको, आपल्याला इथंच, आपल्याला हे जुनं आहे ना छोटंसं घर, ते विकून आपण इथंच नागपूर चाळमध्ये आपण घर घेऊ. मी म्हटलं अहो कल्याणी नगरच्या बाजूला भेटू राहिलेले. नाही नाही नाही. मी म्हटलं वडगाव शेरीला.
वडगाव शेरीला 20,000ची जागा भेटू राहिलेली आहे, आता तरी घ्या. नाही आपल्याला नाही घ्यायची, एवढं लांब कोण जाणार. धन्यवाद. एवढ्या लांब कोण जाणार. आपले मम्मी बोलली, नेलं होतं दाखवायला आणि एकदमच जंगल होतं. जी ब्रह्मा सन सिटी उभी आहे तिकडे बजाज मॅच्युअल फॅक्टरी होती त्यावेळेस. आणि तिकडून बघा, आपण जी कमान बघतो ना नगर रोडची, तिकडून जी सुरुवात झाली एकदम खडखडी रोड, रोडच नाही, रस्ताच नाही त्यावेळेस. आणि त्यावेळेसच ती जागा जी होती, कोण 20,000ला विकत होतो, कोण 10,000ला पण तिकडं रेट चालू होता. पण त्यावेळेस होते पैसे यांच्याकडं, घर विकलं असतं तर आले असते, पण त्यांनी ती जागा घेतली नाही. पण नंतर जसं जसं मी मोठं झालं तर मग मी स्वतःनी जागा खरेदी करायला चालू केली. माझ्याकडे जे पैसे आले इकडून तिकडं इकडून तिकडं करत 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 मग आपल्याला कळालं. पण मंडळी तसं तुमचं व्हायला नको, त्यासाठी मी तुम्हाला पुण्यामध्ये प्लॉट आहे का हा सांगतो, रेट काय आहे. बघा आपल्याकडं जो आहे ना कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे, कासारी फाटा. बघा तुम्ही बोलला की एकदमच लोकवस्ती मध्ये पाहिजे, एकदमच इथं पाहिजे, तर बघा ताई दादा वाघोलीपर्यंत आहे ना पावर अटर्नीवर काम होतो. एक स्टॅम्प पेपरच्या मदतीने तुमच्या नावावरती जागा करून देतात. आणि शिवाय तिकडं प्रॉब्लेम काय माहिती का, वाघोलीमध्ये पाणी नाहीये. वाटलंच तर जाऊन चेक करा तुम्ही, वाघोलीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी तिथं नाहीये. माझं शब्द खोटं वाटत असेल ना, तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा की वाघोलीमध्ये पाणी नाहीये. पण आपण जिथं तुम्हाला देऊ राहिलेले कासारी फाटा, जो कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे, बघा वाघोलीच्या पुढं काय येतो, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावच्या पुढं सणसवाडी, सणसवाडीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरहून तिकडं कासारी फाटा. बघा इकडं 5,50,000 रुपये रेट झालेले बोलता बोलता. किती? 5,50,000 रुपये एक गुंठा जागा 5,50,000ला. पुण्यापासून 35 किलोमीटर अंतर आहे कासारी फाट्याचा. तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे असेल किंवा हे जे फोटो ह्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला 9028750499 या व्हॉट्सअप नंबरवरती थेट तुम्ही मला संपर्क करू शकता. आता ह्या प्लॉटबद्दल बोलायला झालं तर ह्या प्लॉटमध्ये बांधकाम चालू झालेले आहे.
इकडं फायदा काय माहिती का, आपल्याला झोपडपट्टीतून निघायचं ना तर इकडं घरं बनवू शकतात आपण. इकडं ऑलरेडी घराचे बांधकाम चालू झालेले, पण हे प्लॉट जे आहे ना हायवे पासून 1च किलोमीटर आहे, हायवे पासून 1च किलोमीटर आहे. आणि इथं तुम्ही बंगला बोला, रो हाऊस बोला, इंडिव्हिज्युअल घर बोला, बघा जागा 5.5 लाखाची जागा आहे. आता तुम्ही इकडं जागा तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण खरेदी करू शकतात. 50% तुम्ही डाऊन पेमेंट करा, 50% डाऊन पेमेंट करा. 5 ते 5 हजाराचा नाहीये, ओके ओके, 5 हजाराचा दुसरा प्लॉट आहे, त्याचा हप्ता असणार आहे. पण इथं 7 ते 8 हजाराचा तुम्हाला EMI येणार आहे, 7 ते 8 हजाराचा EMI येणार आहे. बघा आपल्याला जे आहे झोपडपट्टीतून असं निघू शकत नाही. इकडं जो आहे तुम्हाला इथं इन्व्हेस्टमेंट करायला लागणार आहे पहिला. ताई दादा तुम्ही विश्वास ठेवा, मी तुम्हाला जे सांगतो ना तर इथं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला लागणार आहे. तुम्ही हे मनामध्ये विचार करा की आपण जे घेतो जागा, ही जागा जी आहे ही इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊ राहिलेले. इथं तुम्हाला हप्ता तुम्हाला फेडायचा आहे, संपूर्ण 5.5 लाख रुपये नाही द्यायचे. 50% आपण डाऊन पेमेंट करणार आहे, बाकीचा EMI तिकडं भेटणार आहे, बरोबर ना. तुम्हाला ही जागा व्हिजिट करायची असेल तर परत एकदा मी माझा नंबर देतो, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकतात, मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे. मी स्वतः तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती तुमचा मेसेज आलं तर मी तुम्हाला कॉल करणार आहे. तुम्हाला हे कासारी फाट्याचे प्लॉट पसंत पडले तर डायरेक्टली मी तर म्हणणार आहे की तुम्ही बुकिंगच करा. फक्त 10,000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. आणि आपल्या ऑफिसवरून डायरेक्टली व्हिजिट आहे. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. मंडळी 100% तुमचा इथं फायदा भेटणार आहे, तुम्हाला फायदा होणार आहे. कारण की हा जो परिसर आहे हे MIDC वाला परिसर आहे. कसं काय इथं 100% तुम्हाला फायदा होणार नाही सांगा मला. नुकसान कुठं असणार आहे? हायवे पासून 1च किलोमीटर हा प्लॉट आहे. आणि बघा हा जो आहे वाघोली पासून पार रांजण गावापर्यंत MIDC परिसर आहे. लहान मोठ्या कंपन्या इथं आहे. विचार करू नका, बघा लवकरात लवकर प्रयत्न करा आणि इथं बुकिंग करा. मी तुम्हाला बोलू शकतो की 5 लाख 30 वाले व्हिडिओ होते आपले, आज इथं 20,000 रुपये कशासाठी वाढलेले? अहो इकडं खपत जास्त आहे आणि जवळचा अजून एक नवीन प्लॉट चालू केलेला आहे, म्हणून इथं बघा 5.5चा रेट ठेवलेला आहे. तर लवकरात लवकर या, बुकिंग करा. ओके, त्याच्या पलीकडे मी जास्त बोलू शकत नाही.
अजूनपर्यंत बघा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर करा, कारण की या चॅनलवरती वेगवेगळे आपले जे जरूरत आहे, आपल्या जे गरजा आहे त्या हिशोबामध्ये आता पुढचे व्हिडिओ चालू होणार आहे. तुम्हाला फुल इंटरेस्ट वाटणार आहे वेगवेगळ्या विषयावरती आणि नुसते रिअल इस्टेटचे व्हिडिओ नसणार आहे, भरपूर असे तुम्हाला जे फायदा भेटणार आहे ऑफरवाले भरपूर अशा वेगवेगळ्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवण्याचे काम चालू करणार आहे. सर, ऑफिसचा टाइम काय आहे? ऑफिसचा टायमिंग जो आहे सकाळी 10 वाजता तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण ऑफिसला असतो. तुम्ही माझा नंबर घ्या 9028750499. मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा येण्याच्या पूर्वी ऑफिसला. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. 100% फायदा आपल्याला भेटणारच आहे. विषय होता आपला, नाही व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. ओके, धन्यवाद, thank you.